विखे की लंके?
काम करणार माणूस पाहिजे कोणी.
सगळ्या बाबतीत सुजय विखे पाटील.
विखे का लंके?
दोन्ही खासदार चांगले आहेत.
विखे की लंके?
आमचं मत विकासाला.
लंके.
लकी.
का?
त्या शब्दातच त्याचं लकी चार्म्स आहे म्हणून.
विखे की लंके?
लंके.
का?
सर्वसामान्य.
मी आज कॅन्सर पेशंट आहे, तिथे गेल्यावर मला त्यांची भरपूर मदत होते.
गोरगरिबांसाठी एक नंबर. असं कोणीच महाराष्ट्रात कुठल्याच नेत्याने केलेलं नाही. ते फक्त लंके साहेबांनी केलंय कोरोना काळामध्ये.
विखे लंके?
लंके.
का?
त्यांनी मदत केलेली आहे आम्हाला.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे स्वामी. आज जाणून घेऊया जनतेच्या मनातील कौल. विखे की लंके?
विखे साहेब.
का?
विखे साहेबांनी विखे साहेबांनी विकास केला आहे. उड्डाण पूल, ओव्हरब्रिज झालाय नगर. अजून अपेक्षा आहेत आमच्या त्यांच्याकडनं आणि निश्चित बहुतेक भविष्यात करतील.
विखे.
का?
आपल्या पूल बिलचं काम केलं आहे आणि अजून रस्ते बनवले.
विखे की लंके?
दोघांची तगडी फाईट आहे, काही सांगता येत नाही, कोणी येऊ शकतो.
विखे की लंके?
काम करणार माणूस पाहिजे, कोणी येऊ हा, पण काम करा. आमचं पाच वर्ष झाले बाजारात काही सुधारणा झालेली नाही, रोड काही झालेला नाही आहे, आहे तसेच खड्डे. पालिका तर काही करतच नाही. पालिका सांगून काय उपयोग नाही, महापालिका हो कोणी हो, पण काम चांगलं करा, बाकी काही नाही.
विखे का लंके?
दोन्ही खासदार चांगले आहेत. म्हणजे आम्हाला तसं काही हे नाहीये, दोघांनी सारखेच आहेत.
लंके का विखे?
लंके साहेब.
का?
आता विखे साहेबांना भरपूर वेळेस चान्स मिळालेला आहे. यावेळेस लंके साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे. करोनामध्ये पण ते स्वतः सगळीकडे फिरत होते, स्वतः कोविड सेंटर चालू केलं. तसं विखे पाटलांनी तसं काय केलेलं दिसलं नाही. स्वतः जनतेमध्ये तिथं त्या कोविडच्या लोकांमध्ये झोपत होते. म्हणजे हे जनतेसाठी पुढं पण चांगलं काम करतील अशी आशा आहे.
पण विखे पाटलांनी तर दिल्लीवरून रेमडेसिवीर आणले होते.
ते तर आम्हाला माहीतच नाही. रेमडेसिवीरच्या बाबतीत तर किती अवघड होतं. पस्तीस पस्तीस हजार रेमडेसिवीर लोकांनी घेतलेले. ते मी पण माझ्या मित्रांसाठी पस्तीस पस्तीस हजारांनी घेतलेले. आम्हाला तर मिळालेच नाही. ते जाहिरात करायला पाहिजे होते ना त्यांनी.
विखे की लंके?
लंके.
का?
सर्वसामान्य माणूस म्हणून.
विखे की लंके?
मला असं वाटतं की विखे जे श- उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी याच्या म्हणजे आत्तापर्यंत मागच्या वर्षी जी काय टर्म गेली त्याची त्याच्यामध्ये अं, चांगलं काम केलेलं आहे आणि कधीही उच्च शिक्षित माणूस हा वेगळ्या डायरेक्शनमध्ये नेत असतो, त्याच्यामुळे विखे.
विखे का लंके?
विखे विखे.
का?
का म्हणजे तसं काही त्यांची हे बाकीचं नाही, पण कामकाज चांगलं आहे याच्याकरता. आणि अं, लंके साहेबाला अजून काही त्याचा एवढा अनुभव नाही ना, त्याच्यामुळं विखे.
विखे की लंके?
आमचं मत विकासाला.
विखे की लंके?
लंके.
का?
कोरोना काळात त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचं कार्य केलेलं आहे. मस्त त्यांनी एक हजार बेडचं हे केलेलं आहे, व्यवस्थापन केलेलं आहे गोरगरिबांसाठी. एक नंबर. असं कोणीच महाराष्ट्रात कुठल्याच नेत्याने केलेलं नाही, ते फक्त लंके साहेबांनी केलं आहे कोरोना काळामध्ये. कारण गोरगरीब जनसामान्य माणसासाठी एक नंबर. हा.
विखे की लंके?
विखे.
का?
काम चांगलं आहे त्यांचं, सगळीकडे लक्ष देतात, लहान मोठ्यांकडे लक्ष देतात, वयोवृद्धांकडे लक्ष देतात, हॉस्पिटलकडे पण लक्ष देतात. तिकडे गेलं की ते तिकडे गेल्यावर पण ते लक्ष देतात. मी आज कॅन्सर पेशंट आहे, तिथे गेल्यावर मला त्यांची भ- भरपूर मदत होते त्यांची.
विखे की लंके?
सुजय विखे.
का?
रस्ते किती छान केलेत नगरची, काय अवस्था होती नगरची, आणि अजून चालूच आहे, अजून चालू आहे आणि ते करणार नक्की, शंभर टक्के करणार, विश्वास आहे.
विखे की लंके?
विखेच विखेच.
का?
हेच दोन्हीच, आम्ही तिघी एकत्रच आहेत, घरातल्याच आहेत.
विखे.
का?
का म्हणजे त्यांचे हॉस्पिटल वगैरे ते खूप अं, आहेत म्हणून, मोठं आहे म्हणून ते हे करतात ना म्हणजे.
त्यांनी रस्ते वगैरे केले.
हो, रस्ते वगैरे रस्ते वगैरे केले आणि हॉस्पिटल पण आहेत त्यांचे, खूप सुविधा वगैरे आहेत ना, ते लक्ष देतात चांगलं म्हणून त्यासाठी.
लंके का विखे?
लंके साहेब.
का?
लंके साहेब अ, सर्वसामान्यच अ, एक अ, जनतेतून अ, निवडून गेलेला किंवा मोठा झालेला माणूस आहे. प्रत्येक अ, शेतकऱ्याची किंवा अ, मित्रांची त्यांना जाणीव आहे, कसं काय करायला पाहिजे काय नाही. तर अ, म्हणजे ओव्हरऑल जर पाहिलं तर सर्वसामान्याचा नेता म्हणून आज अ, नगरमध्ये लंके साहेबांकडे पाहिलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की खासदार झाल्याच्या नंतर लंके साहेब आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे अ, शेतकऱ्याला मदत करतात.
पण खासदारांनी जे कामं केले ते तुम्हाला आवडले नाही का?
नाही, शंभर टक्के आवडलेले, पण कसं असतं की एक निसर्गाचा नियम आहे, थोडंसं बदल हा व्हायला पाहिजे. प्रत्येकाला जो बदल अपेक्षित असतो आणि बदल जर झाला नाही तर मग त्या गोष्टीला काही अर्थच राहत नाही त्यामध्ये जर पाहिलं म्हणून.
विखे की लंके?
विखे.
का?
चांगले काम करतात.
विखे की लंके?
लंके.
का?
त्यांनी मदत केलेली आहे आम्हाला आणि बाकीचे हे लोक पैशाच्या मागे पळते लोक सगळे.
त्याच्यामुळे त्यांना काही मतदान नाही करायचं आम्हाला. यांनी आमच्यासाठी कामं केलेली आहेत कोरोनाच्या काळात आणि बाकीचं गावात इकडे तिकडे कामं केलेली आहेत.
विखे की लंके?
विखे.
का?
असं आहे की मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेल्या आहेत. डायरेक्ट डी बी टी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जातात. मध्ये जे मीडिएटर होते ते गेले, त्यामुळं जो काही पैसा जे काही गव्हर्नमेंट देतं ते ज्यांनी गरजू ज्यांना पाहिजे त्यांच्या नावाने जमा होतात. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं नॅचरली विखेच.
आपल्याला काय वाटतं, विखे की लंके?
अं, विखे बरोबर आहे त्यांचं, कारण अं, शिक्षण पण महत्त्वाचं आहे आणि गावचा विकास पण महत्त्वाचा आहे आणि जास्त परिचित अं, विखे आहेत म्हणजे सगळ्यांना असं. तर लंके पण आहेतच, पण जास्त परिचित विखे सगळ्यांना जास्त आहे. त्याच्यामुळे विशेष अं, विकास गावचा महत्त्वाचा आहे, त्यामुळे विखे असं वाटतं नगरचा विकास आणि करावा त्यांनी जर आले तर.